सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेस मुदतवाढ देण्यात आली आहे. पीएम विश्वकर्मा योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे? उच्च न्यायालयातली प्लास्टिक बंदी मागे घेण्यासाठी मुख्य न्यायमूर्तींना वकिलांनी पत्र लिहिलंय. लंडनला जाणाऱ्यांसाठी एअर इंडियानं मोठी घोषणा केली आहे. आता घर बांधणंही महाग झालंय. MS Dhoni भारतातला नंबर 1 सेलिब्रिटी बनलाय. जमाल कुडूची हुक स्टेप आली कुठून याचं बॉबी देओलनं दिलंय उत्तर. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 डिसेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेची. सिडकोच्या वतीनं माझे पसंतीचे सिडकोचे घर ही 26,000 घरांची महागृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेनं आतापर्यंत 1 लाख अर्जांचा टप्पा गाठलाय. आता या योजनेला सिडकोनं मुदतवाढ दिली आहे. ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी 26 डिसेंबर 2024 पर्यंत ही अंतिम मुदत देण्यात आली आहे. अंतिम मुदत संपुष्टात येईपर्यंत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कायम राहणार असल्याचा विश्वास सिडकोनं व्यक्त केलाय. सिडकोच्या वतीनं 12 ऑक्टोबर 2024 रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर माझे पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण योजनेचा प्रारंभ करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत 26,000 सदनिका प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटाकरता विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नवी मुंबईतल्या वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर पश्चिम, खारघर पूर्व, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये या सदनिका उभ्या करून देण्यात आलेल्या आहेत. या योजनेद्वारे सर्वसामान्य नागरिकांना नवी मुंबईमध्ये आपल्या हक्काचं आणि परवडणाऱ्या दरातलं घर घेण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर अधिकाधिक नागरिकांना योजनेकरता अर्ज करता यावा, तसंच अर्जदारांना आवश्यक त्या कागदपत्रांची जमवाजमव करता यावी, यासाठी योजनेच्या अर्ज नोंदणी 26 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नोंदणी करताना बारकोड असलेलं अधिवास प्रमाणपत्र सादर करण्याची आणि 100 किंवा 50 रुपये मूल्याच्या स्टॅम्प पेपरवर नोटरीकृत प्रतिज्ञापत्र सादर करण्याची अटही यापूर्वीच शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांना सुरळीतपणे नोंदणी करता येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात प्लास्टिक बंदी मागे घेण्याच्या मागणीची.
कोर्ट कॅम्पसमध्ये पिण्याच्या पाण्याचे पुरेसे आणि परवडणारे पर्यायी स्रोत नाहीयेत, त्यामुळे प्लास्टिकच्या बाटल्यांवर घातलेली बंदी मागे घेण्यात यावी अशी मागणी वकिलांनी केली आहे. त्यामुळे सुमारे 150 वकिलांच्या सहीचं पत्र मुख्य न्यायमूर्तींना सादर करण्यात आलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी प्लास्टिकला आळा घालण्यासाठी प्लास्टिकच्या वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि पिशव्यांवर न्यायालय परिसरात बंदी घातली आहे. नियमांचं उल्लंघन केलं तर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं परिपत्रक उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारनं 24 जुलै रोजी प्रसिद्ध केलंय. या परिपत्रकाला वकिलांनी विरोध केलाय. यामध्ये वकिलांनी निदर्शनास आणलंय की ज्येष्ठ नागरिक आणि लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या याचिकाकर्त्यांसह अनेक व्यक्तींना न्यायालयाच्या आवारात प्रवेश केल्यावर त्यांच्या प्लास्टिकच्या बाटल्या टाकून देण्यास भाग पाडलं जात आहे. बाटल्यांवरल्या बंदीमुळे याचिकाकर्ते, वकील आणि अभ्यागतांची अडचण होते. न्यायालयानं घेतलेला हा निर्णय हितावह असला तरीही त्याचा प्रतिकूल परिणाम वकील, शिपाई, कारकून तसंच इतर नागरिकांवर होऊ शकतो. तसंच या प्लास्टिक बंदीच्या परिपत्रकाचा व्यापक प्रसार करण्यात आलेला नाही. उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर किंवा प्रवेशद्वारावर नवीन निर्बंधांबद्दल न्यायालयात येणाऱ्यांना माहिती देण्यासाठी कोणतीही सूचना स्पष्ट नाहीये. त्यामुळे नागरिकांची पंचाईत होतीये. पाण्याच्या प्लास्टिक बाटल्यांवर बंदी घालण्यात आलेली आहे, त्यामुळे न्यायालयाच्या आवारात पिण्याच्या पाण्याचे पुरेसे पर्यायी स्रोत नाहीयेत असंही या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे वकिलांनी मुख्य न्यायमूर्तींना विनंती केली आहे की एकेरी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या बाटल्यांवरची बंदी मागे घेण्याचा विचार करण्यात यावा. तसंच उच्च न्यायालयाच्या आवारात पिण्याच्या पाण्याचे अधिक स्रोत उपलब्ध करून द्यावे अशा प्रशासनाला सूचना देण्यात याव्यात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पीएम विश्वकर्मा योजनेच्या अर्जाची. केंद्र सरकारनं कारागिरांना मदत करण्यासाठी सप्टेंबर 2023 मध्ये पीएम विश्वकर्मा योजना सुरू केली होती, ज्यामध्ये सरकार कारागिरांना परवडणाऱ्या व्याजावर कर्ज देते. हे कर्ज खूप स्वस्त आहे. त्याच्या मदतीनं एखाद्याच्या कौशल्याच्या आधारे एखादा छोटासा व्यवसाय सुरू करता येतो. अलीकडेच पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभ मिळालेल्या लोकांची आकडेवारी समोर आली आहे. राज्यसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ गेल्या एका वर्षात 2.02 लाख लोकांपर्यंत पोहोचलाय आणि या अंतर्गत आतापर्यंत 1751 कोटी रुपयांचं कर्जही देण्यात आलेलं आहे. पीएम विश्वकर्मा योजना कारागिरांना लक्षात घेऊन तयार करण्यात आलेली आहे. या योजनेत 18 पारंपरिक कामगारांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सुतार, बोटी बनवणारे, लोहार, हातोडा आणि उपकरणं बनवणारे, सोनार, कुंभार, दगड कामगार, चर्मकार, गवंडी, झाडू आणि टोपली बनवणारे, धुलाई, शिंपी, मासेमारीचे जाळे तयार करणारे इत्यादींचा समावेश आहे. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कमाल 3 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे, ज्यावर 5% व्याज द्यावं लागेल. कर्जाची रक्कम लाभार्थींना 2 हप्त्यांमध्ये दिली जाईल. पहिल्या टप्प्यात 1 लाख तर दुसऱ्या टप्प्यात 2 लाखांचं कर्ज दिलं जातं. पीएम विश्वकर्मा योजना अधिकृत वेबसाईटद्वारे ऑनलाईन अर्ज करता येईल. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करावं लागेल. आवश्यक ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला नोंदणी पूर्ण करता येईल. नोंदणीसाठी लाभार्थ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, ओळखपत्र, रहिवाशी प्रमाणपत्र आणि बँक पासबुक असणं बंधनकारक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात एअर इंडियाच्या एका मोठ्या घोषणेची. एअर इंडियानं 10 डिसेंबर रोजी एक प्रवास सल्लागार जारी केलाय. यामध्ये प्रवाशांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. एअर इंडियानं लंडन हिथ्रो विमानतळावरनं भारतात येण्यासाठी चेक इनची वेळ वाढवली आहे, ज्यामुळे प्रवाशांना अधिक सुविधा मिळेल अशी माहिती देणारा सल्लागार जारी करण्यात आलेला आहे. आता प्रवाशांसाठी चेक इन करण्याची वेळ 60 मिनिटांवरनं 75 मिनिटांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. एअर इंडियानं ही माहिती सोशल मीडिया हँडल Xवर पोस्ट करून दिलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे घर बांधणीबाबतची. जर कुणी आपलं घर बांधणार असेल तर त्याची किंमत वाढू शकते. सिमेंटच्या किमतीत झालेली वाढ हे त्याचं प्रमुख कारण आहे. डिसेंबरच्या सुरुवातीपासूनच देशभरातल्या सिमेंट विक्रेत्यांनी दरात वाढ केली आहे. त्यामुळे डीलरचं मार्जिन कमी होऊन सिमेंट कंपन्यांच्या नफ्यावर परिणाम झालाय. पश्चिम भारतात सिमेंटचे दर सर्वाधिक आहेत. यासाठी व्यापाऱ्यांनी 50 किलोच्या पोत्यामागे 5 ते 10 रुपयांनी वाढ केली आहे. देशाच्या उर्वरित भागात विशेषतः दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील भागात किमतीत वाढ करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे MS धोनीची. भारतीय माजी क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं निवृत्तीनंतर फ्रँचायझी क्रिकेटमध्ये सक्रिय झालेला आहे. क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर धोनी आपल्याला अनेक टीव्ही जाहिरातींमध्ये पाहायला मिळतो. तो देशातला एक प्रमुख सेलिब्रिटी आहे. धोनीकडे एकूण 42 ब्रँड एन्डॉर्समेंट आहेत आणि तो भारतातला सर्वाधिक ब्रँड एन्डॉर्समेंट्स असणारा सेलिब्रिटी बनलेला आहे. त्यामुळे त्यानं यावेळी बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन आणि शाहरुख खानला सुद्धा मागे टाकलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. ॲनिमल हा चित्रपट प्रचंड गाजला. या चित्रपटातली एक लक्षात राहण्यासारखी आणि गाजलेली गोष्ट म्हणजे जमाल कुडू हे गाणं.
या गाण्यावरला बॉबी देओलचा डान्स कुणीही विसरू शकत नाही. त्याची डोक्यावरनं दारूचा ग्लास घेऊन नाचण्याची स्टाईल ही प्रचंड लोकप्रिय झाली. आता बॉबी देओलनं ही स्टाईल स्टेप त्याला कशी सुचली याबद्दल सांगितलंय. बॉबी देओल म्हणालाय, मला आजही आठवतंय, संदीपनं मला तो सीन समजावून सांगितला तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझं लग्न झालंय आणि तुला डान्स करायचाय. यावर मी विचार करायला सुरुवात केली की मी आता काय करू शकतो. अचानक काय झालं कळलंच नाही. माझ्या मनात बऱ्याच गोष्टी येऊ लागल्या. मी लहान असताना पंजाबला जायचो. त्या दिवसांमध्ये रात्रीच्या वेळी तिथे पुरुष मद्यपान करत असत. मग गाणं लावून आपल्या डोक्यावर ग्लास आणि बाटली ठेवून ते लोक नाचायचे. ही कल्पना मला त्यावेळी सुचली आणि मग मी डोक्यावर ग्लास ठेवला आणि डान्स करायला सुरुवात केली, असं त्यानं यावेळी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.